नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
छान दिशे तुझी काया, शोभे पिवळा पितांबर. छान दिशे तुझी काया, शोभे पिवळा पितांबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. छान दिशे तुझी काया, शोभे पिवळा पितांबर. छान दिशे तुझी काया, शोभे पिवळा पितांबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. मनोभावे तुझे पूजन करती, सुख दुःख हे क्षणात हरती. मनोभावे तुझे पूजन करती, सुख दुःख हे क्षणात हरती. आनंदाला आज आली या भरती, आनंदाला आज आली या भरती. तुझ्यामुळे ही पावन धरती, तुझ्यामुळे ही पावन धरती. अतिपती तू महागणपती, साऱ्या विश्वात लंबोदरे. अतिपती तू महागणपती, साऱ्या विश्वात लंबोदरे. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. छान दिशे तुझी काया, शोभे पिवळा पितांबर. छान दिशे तुझी काया, शोभे पिवळा पितांबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. माया सर्वांना तू तर लावली, आम्हा कृपेची आहेस सावली. माया सर्वांना तू तर लावली, आम्हा कृपेची आहेस सावली. या दुःखाची वाट तू दावली, या दुःखाची वाट तू दावली. गुरु किल्ली ही साऱ्यांना दावली, गुरु किल्ली ही साऱ्यांना दावली. ढोल ताशाच्या तालावरे देव हलवितो कंबर. ढोल ताशाच्या तालावरे देव हलवितो कंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. छान दिशे तुझी काया, शोभे पिवळा पितांबर. छान दिशे तुझी काया, शोभे पिवळा पितांबर.
साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. उंदीर तुझे आहे वाहन, सर्वा आधी तुला रे मान. उंदीर तुझे आहे वाहन, सर्वा आधी तुला रे मान. मूर्ती तुझी रे आहे लहान, मूर्ती तुझी रे आहे लहान. कीर्ती आहे तुझी महान, कीर्ती आहे तुझी महान. अतिपती तू महागणपती, साऱ्या विश्वात लंबोदरे. अतिपती तू महागणपती, साऱ्या विश्वात लंबोदरे. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. छान दिशे तुझी काया, शोभे पिवळा पीतांबर. छान दिशे तुझी काया, शोभे पिवळा पीतांबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर.